हॅलो, नमस्कार. मी नीलम तुमचं सर्वांचं स्वागत करते it's me house care आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आणि ह्या व्लॉग आहे 18 तारखेचा रात्रीचा 12 वाजताचा, म्हणजे 19 तारखेची सुरुवात, आपली शिवजयंतीची सुरुवात. आणि आम्ही रात्रीचे 12 वाजता गेलेलो होतो तिकडे शिवजन्मोत्सव साजरा करण्यासाठी आणि शिवाजी पुतळ्यावर जाऊन उभे राहिलो होतो. आणि माझे मिस्टर नव्हते, फक्त आम्ही चाललेलो होतो, माझी जाव वगैरे आम्ही सर्वजण आलेलो होतो. आणि तिकडे बघा सर्वजण फोटो सेशन करताय.
आरतीला सुरुवात करायची.
आणि 12 वाजता बघा महाआरती चालू झालेली आहे. जे नाशिकचे फेमस फेमस हस्ती आहेत त्यांच्यातर्फे आरती करण्यात येत आहे. तर मग आम्ही पण त्या आरतीचा खूप सारा म्हणजे आनंद घेतला. आणि मुलांना ॲक्च्युली काय झालं, मुलांची खूप हौस होती. आम्ही छावा पिक्चर बघून आलो आणि त्याच्यानंतर आणि मुलांना तसं पण हिस्ट्रीमध्ये वगैरे आता सध्याचं जे त्यांचं शिक्षण चालू आहे त्याच्यामध्ये सगळं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, संभाजी राजांचं. तर मग आम्ही आणि छावा पिक्चर पण बघून आल्यापासून मुलांच्या मनामध्ये ते खूप कुतूहल आहे की संभाजी राजांचा इतिहास काय, शिवाजी महाराजांचा आपल्या इतिहास काय. तर त्याच्यामुळे काय झालं आहे की मुलांना पण खूप उत्साह होता की नाही नाही नाही, आपण रात्रीचे 12 वाजता जाऊ म्हणून. आणि मग त्याच्यामुळं आम्ही सर्वजण गेलो. आणि ही मशाल आणलेली होती, कुठला तरी त्यांचा ग्रुप होता आणि त्यांनी मशाल आणलेली होती पेटवून. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांना जे आपला पुतळा आहे त्याचं त्यांना दर्शन घेऊन आणि ती मशाल घेऊन जायची होती. तर असं म्हणजे ऑल ओव्हर मी सांगते काय, तर खूप छान आणि खूप मस्त एक्सपिरियन्स आहे हा. हा बघा विराज माझ्याबरोबर आहे, तर यश बाजूला आहे. तर आम्ही खूप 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 एन्जॉय केला त्यावेळेस आणि छान वाटलं एकदम, काहीतरी वेगळं. आणि मुलांसाठी पण हा नवीन एक्सपिरियन्स होता. ॲक्च्युली आम्ही रात्रीचे 12 वाजता फर्स्ट टाईम गेलेलो आहे. पहिल्यापासून आम्ही जे 19 तारखेची सकाळ असते 10-11चा टाईम त्यावेळेस जातो, तर ह्यावेळेस आम्ही रात्रीचे 12 वाजता गेलेलो आहे.
आणि हा अनुभव जो आहे तो खरंच लाईफ टाईममध्ये आपल्या आठवणीत राहील असा आहे. त्याच्यानंतर आम्ही छत्रपती महाराजांचं दर्शन घेऊन खाली येऊन उभे राहिलो आणि खाली पण खूप छान कार्यक्रम चालू होता.
आपण शिवरायांच्या मावळे आहोत. आपण सर्वांनी शिस्त पाळत घरी जायचं आहे.
आणि कार्यक्रम संपत आला होता, 12:45 वाजला आणि आम्ही घरी निघालो. आणि 19 तारखेचा हा सकाळी 11चा टायमिंग आहे आणि आम्ही आलेलो आहे परत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यावर नाशिक रोडला. तर मग फेटे आम्ही पण घालून घेतले. मुलांना कुर्तीच नव्हती हे ऑरेंज कलरचे, तर त्यांच्या पप्पांनी जाऊन त्यांना हे नवीन तिकडेच लगेच कुर्तेच घेतले आणि त्यांनी घालून पण घेतले, त्यांना फेटे पण लावून घेतले आणि खूप छान वाटत होता. यशनी पहिल्यांदाच घातलेला आहे फेटा, त्याच्यामुळे त्याला असं वेगळं वाटत होतं, सारखा फेटा हलवत होता, पण खूप छान दिसत होता. आणि त्याच्यानंतर बघा जे चंद्रकोरची जी टिकली म्हणता येईल, तर हे बाबा आहेत ना, तर ते सर्वांना लावून देत होते. आणि असं नाही काही की पैसे द्या वगैरे, तुमच्या मनाने जे वाटेल ना ते देऊन टाका असे ते म्हणायचे. तर आम्ही 10-10 रुपये त्यांना असे प्रत्येकाच्या हिशोबाने असे देत होतो. ज्याला टिक्का लावला ते 10 रुपये त्यांना देत जात होतो. तर विराटला पण मयंकला पहिला घेतला, नंतर विराटला.
तिला चढू दे ना खालून, इथून चढू दे ना तिला.
आणि नंतर आम्ही शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या तिथे आलो. छान डेकोरेशन केलेलं आहे. जिजाऊ माता यावेळेस त्यांच्या पाठीमागे अशा उभ्या केलेल्या आहेत, तर खूप छान आहे हे. तर हे बघा छोटंसं छत्रपती आपले महाराज, तर एवढा छान होता, एवढा क्यूट होता. आणि खूप सारे मुलं ते बघा पाठीमागे पण बघू शकता, खूप सारे मुलांना त्यांनी लोकांनी असं आपले महाराज बनवून आणलेलं होतं. एवढं छान वाटायचं, एवढं क्यूट आणि त्यांचा एवढा छान मेकअप होता, मस्त वाटायचं. आणि खरंच खूप छान एक्सपिरियन्स होता. मुलांना पण खूप आवडलं की मम्मी बघ कसे आले छान बनवून.
ठीक आहे, जाऊ बॅक साईडने होतो.
आणि त्यानंतर महाराजांचे दर्शन घेण्यासाठी गेले. पण ॲक्च्युली काय होत होतं तिथे खूप मला वाटतं क्राऊड असल्यामुळे की काय खूप ब्लर येत होता व्हिडिओ, व्हिडिओ शूट होत नव्हता आणि असं मध्येच पॉज होत होतं, एकदम हँग झाल्यासारखं मोबाईल होत होता आणि बऱ्याच ठिकाणी आवाज पण कट होत होता. आता वरती खूप वेळ थांबल्यावर आम्हाला खूप तहान वगैरे लागली. खाली येऊन मग मठ्ठा पिलो, थोडंसं बरं वाटलं मठ्ठा पिल्यावरती. आणि बघा, आता परत इकडे खाली येऊन उभं राहिलो. आता इथे हेलिकॉप्टरमधून काय होणार होतं, पुष्पवृष्टी होणार होती, म्हणून सर्वजण आता तीच वाट बघत होते आणि खूप ऊन लागत होतं तरीही सर्वजण वाट बघत होते. छत्रपती महाराजांच्या पुतळ्यावरती आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावरती एकसाथ पुष्पवृष्टी होणार होती. तर मग एकसाथ म्हणजे ते मागे पुढेच आहेत दोन्ही पुतळे, त्याच्यामुळे हेलिकॉप्टरने होणार होती. तर त्याच्यामुळे सर्वजण वाट बघत होते. एवढं ऊन
या ठिकाणी राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या व डॉक्टर पुतळ्यावर पुष्पवृष्टी होणार आहे.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
अध्यक्षांच्या वतीनं राजे छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्यावर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावर या ठिकाणी पुष्पवृष्टी करतील. आपण सर्वांनी या आनंद घ्यायचा आहे.
करण्यात येणार आहे, तरी सर्व शिवप्रेमींना विनंती आहे, त्यांनी थांबायचं आहे.
हेलिकॉप्टर येईपर्यंत आपण गाण्यांचा, नाचण्याचा आनंद घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर आम्हाला सर्वांना खूप भूक लागली. आम्ही हॉटेल वृंदावनमध्ये जेवण करण्यासाठी गेलो. तिकडे सर्वांनी मस्त व्हेज जेवणावर ताव मारला. सर्वांनी खूप पोटभर जेवले. शेवभाजी, आपलं बटर, मला वाटतं पनीर मसाला घेतला होता, रोट्या वगैरे आणि दाल खिचडा घेतलेला होता. आणि त्याच्यानंतर परत आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शिवजन्मोत्सवाचा, शिवजयंतीचा, तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा मला. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा.